केरळच्या खेडेगावातील एक तरुण मुलगा, त्याला स्पोर्ट्स बाईकचं भलतंच वेड. मुलाच्या प्रेमापोटी आईबाबांनीही त्याला एक स्पोर्ट्स बाईक विकत घेऊन दिली. दिवसा गावातील वर्दळीमुळे त्या मुलाला हव्या त्या वेगात गाडी पळवता येत नसे. त्यामुळे रात्री गाव शांत झाल्यावर तो आपली गाडी घेऊन बाहेर पडत असे. असेच एके रात्री गावातल्या त्या सामसूम रस्त्यावरून त्याची गाडी पळत होती. काही अंतर पार केल्यावर रस्त्याच्या कडेने एक बाई चालत जात असलेली त्याला दिसली. तिला क्रॉस करून तो पुढे गेला आणि सहज त्याचं लक्ष गाडीच्या आरशामध्ये गेलं आणि त्यावेळी त्यानं पाहिलं की ती बाई उलट्या पावली त्याच्या दिशेनं धावत येत होती. आणि मग
तर हा मी जो आजचा अनुभव सांगणार आहे, हा ॲक्चुअली एका मैत्रिणीचा आहे आणि तिच्याशी कॉन्टॅक्ट माझा माझ्या कझिन थ्रू झाला.
हां. हं,
तो मुंबईमध्ये टीस म्हणून एक इन्स्टिट्यूट आहे, Tata Institute of Social Sciences. So त्यामध्ये तो त्याचा मास्टर्स करतोय.
हं,
सो ती त्याची क्लासमेट आहे आणि ती केरळाची आहे ॲक्चुअली.
हं.
तर मी ॲक्चुअली त्याला मागे सांगितलं होतं, की अरे काही असे horror एक्सपिरियन्सेस वगैरे तुला काही कुठून समजले तर सांगत जाशील मला थोडं.
ओके. हं,
मग त्याला हिने तिचा एक्सपिरियन्स सांगितलेला. सो याने मला कनेक्ट केलं आम्हा दोघांना.
हं, हं,
तो बोलला, की "दादा म्हणे हिच्याकडे जो एक्सपिरियन्स आहे खूप बाप आहे म्हणे आणि रिअल एक्सपिरियन्स आहे.
हं, हं,
सो तू बोलून बघ हिच्याशी."
हं,
मग तिच्याशी मी कनेक्ट केलं आणि तसंच थोडं बोलणं झालं. त्याच्यानंतर मी तिला विचारलं, की "Can you share your experience with me?"
हं,
मग ती बोलली, की "ठीक आहे." पहिले ती थोडीशी म्हणजे इन्सिक्युअर होत होती. पण ती बोलली, की "ठीक आहे, मी सांगते."
हं, हं,
तर हा अनुभव तिच्या भावासोबत घडलेला.
हं,
तर तिचा भाऊ ॲक्चुअली केरळलाच राहतो तिच्या आई-वडिलांसोबत आणि तेव्हा त्याच्या आई-वडिलांनी त्याला स्पोर्ट्स बाईक घेऊन दिलेली.
हं,
त्याला बाईक्सचं खूप वेड आहे.
हं,
तर बाईक घेतली आणि त्याला स्पीड स्पीड बेसिकली तो टीनेजरच होता बऱ्यापैकी.
हं,
सो त्याला ते स्पीड थ्रिल असतो. आता आपण आपल्यालाही होता, आपण जेव्हा टीनेजर्स होतो तेव्हा. सो त्याला जोरात गाडी पळवायला खूप आवडायची.
हं,
तर काय व्हायचं, दिवसा कसं आणि लोकं वगैरे असायचे रोडवर, त्याच्यामुळे तो दिवसा काही जास्त पळवायचा नाही. मग त्याला काय तो काय करायचा, त्यावर रात्री निघायचा.
हं, हं,
हा जो आता टाईम फ्रेम आहे, हा आहे जस्ट लॉकडाऊन जस्ट संपलेलं.
हं.
2021चा जो काळ होता बेसिकली आफ्टर ऑगस्ट सप्टेंबरचा.
हां. हं.
सो तेव्हाचा आहे हा.
हं.
एका रात्री याने अशीच बाईक काढली. 10-10:30चा विषय, 10-10:30चा विषय असेल हा. तर तेव्हा त्याने बाईक काढली आणि तो पळवायला लागला. फुल स्पीड पळवायला लागला. आणि एक असा रोड होता बेसिकली. त्याचं म्हणजे असं गावच होतं.
हं.
असं पण नाही की काही शहर किंवा काही टाउन, असं गाव, खेडेगावच होतं.
हं.
सो लाइटिंग एवढी नव्हती, बट ठीक आहे.
हं.
थोडीफार होती. म्हणजे काही काही वेळाने एक लॅम्प पोस्ट वगैरे असायचे वगैरे तसं होतं.
हं.
सो तो पळवत होता गाडी आणि असं सुमसाम रस्ता, कोणीच नाही रस्त्यावर. रात्री 10-10:30ची वेळ, गावातली लोकं झोपून जातात तोपर्यंत.
हं.
तर मग तसा तो पळवत होता आणि चालवता चालवता त्याला एक बाई चालताना दिसली रोडच्या साइडने.
हं.
तर त्याला वाटलं असेल कोणी खेड्यातली कोणी बाई असेल, जात असेल कुठेतरी. त्याने एवढं काही लक्ष नाही दिलं.
हं.
तर त्याने क्रॉस केलं तिला, थोडं पुढे गेला तिच्या आणि पुढे गेल्यावर काय, त्याने थोडं साइड मिररमधनं मागे पाहिलं, तर ती बाई पळत येत होती त्याच्यामागे, बरं का.
हं. हं. बापरे! शप्पथ!
हां, पळत येत होती आणि ती पण कशी उलटी चालतेय ती, उलटी पळत येतेय.
मी विचार हं.
तिचं शरीर, तिचा जो म्हणजे समोरचा जो भाग आहे, तो बॅक साइडला आहे.
हं.
अशी उलटी पळते ती आणि तिची मान जी आहे ती पूर्ण 180 डिग्री फिरलेली आहे.
हां.
ती याला बघते आणि तशी उलटी पळत येते याच्याकडे.
हो, बापरे!
याची टरकली.
हं.
हा त्याला जितका टॉप स्पीड घेता येईल तितका टॉप स्पीड घेतला. हा पळवत गेला.
हं.
हा लिटरली दुसऱ्या गावामध्ये गेला आणि तिकडे जाऊन रात्रभर कुठेतरी एका बस स्टँडच्या इथं वगैरे टाईमपास करत बसला.
हं.
पण तो रिटर्न त्या रोडने गेलाच नाही.
हं.
आणि घरचे झोपलेले, त्याच्यामुळे घरच्यांनी पण काही फोन नाही केला, की "अरे आला नाहीस तू," असं तसं हे ते. हा सकाळपर्यंत याने दुसऱ्या गावाच्या त्या बस स्टँडच्या इथं कसं थोडेफार लोकं वगैरे असतात काहीतरी बस स्टँडच्या इथं.
हं. हं, हं.
मग त्याने तिथंच टाईमपास केला.
हं.
घाबरला तर भयानक घाबरला होता. सांगू तर सांगू कोणाला, कोणी विश्वास पण ठेवणार नाही, की कोणी असं पळत आलं मागे, ते पण अशा स्थितीमध्ये.
हं. हं. हं.
मग त्याने सकाळ झाली आणि मग सकाळ झाल्यावर त्याला थोडासा जरा कॉन्फिडन्स आला, की नाही, मी आता घरी जाऊ शकतो. मग तो घरी गेला आणि तो जेव्हा घरी गेला तेव्हा त्याच्या घरचे उठलेले होते.
हं, हं. हं.
मग घरचे बोलले, की "काय रे, एवढ्या सकाळी-सकाळी कुठे गेलेलास?" तो बोलला, की "काय नाही, मला एका मित्राचा फोन आलेला.
हं.
मग अर्ली इन the morning त्याला भेटायला गेलेलो." तो आला आणि आल्याबरोबर तो पडला बेडवर आणि झोपून राहिला.
हं. हं.
आणि दुसऱ्या दिवशी मग संध्याकाळी उठला मग तो आणि मग परत विचार केला, की चला आज पण जाऊया का नाही, जाऊया का नाही?
हं.
पण तो किस्सा जो होता तो विसरलेला नव्हता.
हं.
आणि तो बोलला, की "जाऊ द्या, आज मी काही जात नाही. मी आज घरीच थांबतो."
हं.
काही संध्याकाळची वेळ असेल, डिनरचा टाईम होता आणि त्याच्या आधी जस्ट त्याच्या बाजूला राहणारी एक काकू होती.
हं.
सो ती आली काहीतरी घ्यायला यांच्याकडे.
हं.
सो याच्या आईने ते दिलं, एका पातेल्यामध्ये दिलं तिला आणि हा पण त्याच्या आईसोबतच उभा होता तिथं दरवाजाजवळ आणि ती काकू जशी रिटर्न जायला लागली ना, तर त्याची आई पण बाजूला उभी.
हं. हं. हं.
त्या काकूंनी अख्खी 180 डिग्री मान वळवली, याच्याकडे पाहिलं. काकू समोर चालताय.
हां.
ती पूर्ण मान 180 डिग्री वळलेली आहे आणि याच्याकडे बघून कसं बीभत्स असं एक स्माईल देतायत त्या काकू.
हां. हां.
हा घाबरला आणि तिथंच त्याच्या आईला, "आई बघ ना, आई बघ ना, आई बघ ना," असं म्हणजे ॲक्चुअली ते मल्याळममध्ये बोलत होते, पण मी तुम्हाला मराठीमध्ये हे सांगतोय.
हां. हां. हां.
"आई, आई बघ ना, हे काय चालू आहे? हे काकूंना बघ ना, काकूंना बघ ना." आई बोलली की "काय रे, काय बघू?"
हं.
म्हणजे त्याच्या आईला सगळं नॉर्मल दिसत होतं.
हं.
फक्त याला ते त्या काकूंची मान अशी वळलेली दिसत होती.
हं.
मग झालं. मग हा खूप घाबरलेला. हा घरात पळून आला आणि त्याच्या बेडरूममध्ये जाऊन बसून गेला असं.
हं.
त्याची आई आली पळत-पळत त्याला, "काय झालं तुला? तुला काय दिसलं? काय दिसलं?"
हं.
मग तो बोलला की "काकूंनी पूर्ण अशी मान वळवलेली आणि मग त्याने त्याचा कालचा रात्रीचा पण किस्सा त्याच्या आईला सांगितला, की असं-असं झालं, हे झालं, ते झालं.
हं, हं.
आई बोलली की "अरे, तू असा रात्री बेरात्री भटकतो, व्यवस्थित झोप होत नाही तुझी, त्याच्यामुळे तुला भास व्हायला लागले.
हं.
तू व्यवस्थित रात्रीची झोप घेत जा, म्हणजे तुला असे काही भास-बीस काही होणार नाही."
हं.
आता काय कसं खेळवळ बाई, तिला पण काय कळणार की असलं काय असतं वगैरे.
हं.
तर तिने पण असंच इग्नोर केलं आणि वरच्या वरतून त्याला बेसिकली समजावून त्याला सोडून दिलं.
हं.
मग नंतर मग काही दिवस मग त्याला काही जाणवलं नाही.
हं.
मग एक तो कॉलेजला कॉलेजला जायचा ना तो.
हं.
तर बेसिकली त्याचं ज्युनियर कॉलेज होतं 11वी-12वीचं.
हं.
तर मग तो एका दिवशी कॉलेजला गेलेला आणि तिथं असंच मग कॉलेज वगैरे संपलं आणि कसं कॉलेज संपल्यानंतर मित्र-मित्र बसतात, टाईमपास करतात.
हं.
तर तसंच हे टाईमपास करत होते. यांचा ग्रुप ऑफ फ्रेंड्स होता आणि त्यामध्ये याची गर्लफ्रेंड पण होती.
हं.
तर मग याचे सगळे मित्र निघाले आणि हा आणि याची गर्लफ्रेंड बसलेले. थोडंफार यांचं काही बोलणं झालं आणि ते नंतर मग त्याची गर्लफ्रेंड बोलली, की "चल मी पण निघते आता घरी.
हं.
तू पण जा आता." तो बोलला, की "ठीक आहे, चल ठीक आहे, बाय." मग हा गाडीवर बसला आणि निघायला लागला आणि जसं याच्या गर्लफ्रेंडकडे लक्ष गेलं, त्याची गर्लफ्रेंड अशी पुढे चालते, पण तिची मान पूर्ण 180 डिग्री फिरलेली आहे, उलटी आहे आणि ती त्याच्याकडे बघून सेम तशीच बीभत्स आणि विक्षिप्त अशी स्माईल देते.
हं. हं. उलटी. हं, हं. हं. हं.
याची तिथे हा तिथेही घाबरला, लगेच घरी पळाला आणि तिला पूर्ण ब्लॉक करून टाकलं त्याच्या गर्लफ्रेंडला.
हं. <chuckles>
सगळं कॉन्टॅक्टच ब्लॉक करून टाकला तिला.
हं.
त्याला वाटलं की काहीतरी भुताटकी झाली हिला, मी बोलणारच नाही हिच्याशी.
हं. हं.
आणि याची जी बहीण होती बेसिकली, जी मला आता जिने मला हा किस्सा सांगितला, सांगते बेसिकली.
सांगते. हं.
सो त्याने हिच्याशी शेअर केलं, की मला असं-असं दिसतंय, असं-असं हे होतंय. आणि त्याची जी गर्लफ्रेंड होती ती पण हिला ओळखायची ना, तर मग हिने पण आता ही याला कनेक्ट करू शकत नव्हती.
हं.
कॉलेजमध्ये पण हा फुल इग्नोर करायचा तिला आणि पळून जायचा.
हं.
तर मग हिने पण त्याच्या बहिणीला कनेक्ट केलं आणि सांगितलं, की हा एवढा विचित्र काय वागतोय?
हं.
हा बघत पण नाहीये, असं तसं हे ते.
हं.
तर मग याच्या बहिणीने मग त्याला व्यवस्थित विचारलं, की "तू मला व्यवस्थित सांग सगळं काय झालंय ते."
हं.
मग तो सांगायला लागला, की असं-असं फ्रॉम the first किस्स्यापासून तो सगळं सांगायला लागला. मग की असं-असं, असं-असं, असं-असं गोष्टी झाल्यात माझ्यासोबत.
हं.
मग तर ती बोलली, की "ठीक आहे," म्हणे, "मला आपण आता सिच्युएशनची गंभीरता मला कळतेय."
हं.
तर मग ती बोलली, की "आपण आई-बाबांना सांगूया."
हं.
मग त्यांनी आई-बाबांना सांगितलं असं-तसं हे ते.
हं.
आई-बाबा बोलले, की "अरे त्याचा भास असेल, असं-तसं हे ते. हा काय झोपत नाही, रात्र-रात्रभर फिरत फिरत राहतो गाड्या घेऊन, असं-तसं हे ते."
हं.
पण मग ती बोलली, की "प्लीज तुम्ही समजा याचा विषय." आणि मग ते बोलले, की "ठीक आहे, आपण बघू, विचार करू याच्यावर."
हं.
आणि असंच मग दिवस जात गेले आणि एका दिवशी असंच परत हे झालं. आता तो विसरून गेला होता, की अशा काही म्हणजे बराचसा वेळ निघून गेला होता. महिना 2 महिना निघून गेला होता.
हं.
मग त्याला आणि त्याच्यासोबत असा काहीच किस्सा घडला नव्हता.
हं.
मग तो परत निघाला एका दिवशी रात्री गाडी घेऊन.
हं.
एका दिवशी रात्री गाडी घेऊन परत निघाला आणि परत तसंच झालं. तसंच एक बाई उलटी चालते, मान वळवून याच्यामागे पळते आणि ह्या वेळेस तर ती इतक्या जवळ होती, इतक्या जवळ होती, की लिटरली तिचा श्वासाचा जो आवाज आहे ना, बेसिकली अख्खा त्याच्या कानावर पडत होता.
हं. हं. हं.
एवढ्या जवळ आलेली ती.
बापरे!
तो फुल स्पीडमध्ये पळवतोय आणि ती त्याच स्पीडमध्ये त्याच्या कानावर तिचा श्वासाचा आवाज येतोय.
हं.
विचार कर तू किती घाबरवणारी गोष्ट असेल ही.
हां, समोर. हं.
हां. मग तो घरी गेला. तसाच घरी पळाला तो आणि घरच्यांना सांगितलं, की आता खूप झालं, प्लीज याच्यावर काहीतरी करा, मला सहन नाही होत आहे आता, हे वारंवार माझ्यासोबत होतंय.
हं. हं.
मग त्याचे आई-बाबा बोलले, की याला काहीतरी झालेलं आहे, याला आपण डॉक्टरांकडे नेऊ.
हं. हं.
मग नॉर्मल डॉक्टरांकडे नेलं. त्यांनी सगळा तो किस्सा ऐकला. ते बोलले, की सायकियाट्रिस्टकडे घेऊन जा याला.
हं.
सायकियाट्रिस्टकडे घेऊन गेले. सायकियाट्रिस्टने पण सगळं ऐकलं आणि सायकियाट्रिस्ट बोलले, की याला सायकोसिस झालेला आहे.
हं.
बेसिकली सायकोटिक बिहेवियर याचं, याला हॅल्युसिनेशन्स वगैरे होतायत सगळे.
हं. हं.
तर मग त्याला अँटी सायकोटिक्स चालू करून टाकले आणि अँटी डिप्रेसंट पण देऊन टाकले त्याला.
हां.
सगळ्या अ, न्यूरोलॉजिकल बेसिकली ट्रीटमेंट दिली त्याला. तर तिच्याने काय व्हायचं, त्याला व्यवस्थित झोप वगैरे यायची आणि तिच्याने त्याला बरेच दिवस मग त्याच्या ते ट्रीटमेंट चालू केल्यानंतर त्याला दिसलं नाही काही, दिसलं नाही काही.
हं. हं.
असंच ट्रीटमेंट चालूच होती त्याची.
हं.
मग त्याला वाटलं, की मे बी माझा मेंटल प्रॉब्लेमच असेल, असा काही विषय नसेल. पण एका दिवशी काय झालं, हा आणि याची बहीण हे दोघं असे चालत-चालत जात होते आणि काय नाही, असे कुत्रे वगैरे असे बसलेले त्यांच्या घराच्या बाहेरचीच गोष्ट आहे.
हं.
असे कुत्रे बसलेले. आता ते ओळखणारे कुत्रे, आता तुलाही माहिती आहे, जे कुत्रे आपल्याला ओळखतात ते आपल्यावर कधी भुंकत नाहीयेत ते असेच अचानक.
हो. हो.
तर पूर्ण आजूबाजूला जेवढे होते ना होते, सगळे कुत्रे याच्या आजूबाजूला गोळा झाले आणि याला बघून असे जोरजोरात भुंकतायत, जोरजोरात भुंकतायत खूप.
वाह!
हो.
हं, हं.
आणि याच्या बहिणीला पण ते जरा वियर्ड वाटलं आणि हा पण मग घाबरून गेला, की एवढे कुत्रे आणि हा असा होता, हा पण जरा असा ॲनिमल लव्हर, तर याने पण त्या कुत्र्यांना खाऊ वगैरे घातलेलं वगैरे सगळं असं.
हं.
मग याला पण आश्चर्य वाटलं, की सगळे कुत्रे आपल्याला बघूनच का भुंकताय?
हं.
आणि मग हे असं वारंवार होत गेलं.
हं.
हा जेव्हा पण बाहेर निघायचा, तेव्हा याला वारंवार तसेच कुत्रे येऊन याच्यावर भुंकायला लागले.
हं.
एका रात्री काय झालं, असं झोपायला घेतलं याने आणि याच्या रूमचा दरवाजा कोणीतरी नॉक केला याच्या दरवाजावर.
हं.
मग तो बोलला, की "ये आतमध्ये."
हं.
मग त्याची आई आली आतमध्ये. त्याची आई काही थोडंसं बोलली त्याच्याशी आणि असंच निघाली.
हं.
तर त्याची आई जात होती आणि त्याच्या आईने पण तशीच उलटी मान वळवली, मान फिरवली आणि तसंच स्माईल केलं आणि अशी तशीच चालत-चालत निघून गेली याच्याकडे फुल स्टेअर करत-करत.
हं. मान फिरवली. हं. हां. हं.
हा गेला कामातनं तिथंच.
हं, हं.
हा म्हणजे थरथर, म्हणजे याचा पूर्ण घाम वगैरे सुटलेला, पूर्ण थरथर कापत तसाच बेडमध्ये बसलेला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी याच्या घरचे उठले.
हं. हं.
याची रूम बंदच होती, याची रूम सॉरी उघडीच होती दरवाजा.
हं.
यांनी पाहिला आतमध्ये तर हा झोपलेलाच होता अजून.
हं.
सकाळची दुपार होऊन गेली, दुपारची संध्याकाळ होऊन गेली, हा उठायलाच तयार नाही.
हं.
मग हे यांना हे आतमध्ये गेले, उठवताय, हा उठत नाही, उठत नाहीये.
हं.
शेवटी याला डॉक्टरांकडे नेला, तर हे बोलले, की याला ड्रग ओव्हरडोस झालेला आहे.
हं.
याला याच्या ज्या अँटी डिप्रेसंट आणि अँटी सायकोटिक्स ज्या याला चालू होत्या, त्याचा ड्रग ओव्हरडोस झालेला आहे याला आणि गेलेला नाहीये हा, पण हायपॉक्सिया झालेला आहे.
अरे बाप! हं. हं.
हायपॉक्सिया म्हणजे त्याच्या ब्रेनला ऑक्सिजन कमी पडतोय, एवढी त्याची बॉडी बेसिकली शांत झालेली आहे. त्याला ऑक्सिजनच पोहोचत नाही त्याच्या बॉडी, त्याचं ब्रीथिंग हे झालंय.
हं.
त्याला व्हेंटिलेटरवर ठेवलेलं.
हं, हं.
जवळपास 8 ते 10 दिवस तो पूर्ण व्हेंटिलेटर आणि त्याच्यावर होता.
हं.
डोळे कधी उघडलेच नाही त्याने आणि 8 ते 9 दिवसानंतर आहे ना त्याचा पूर्ण चेहरा असा निळा-निळा पडलेला.
हं. हं.
बेसिकली त्याचा अप्पर बॉडीला पूर्ण ऑक्सिजनच जात नव्हता.
शिट.
त्याच्यानंतर जीव सोडून दिलेला.
हां.
Basically he is dead now. So हां.
अरे बापरे!
आणि आता 2022, आता now let's get back to 2022चा डिसेंबर.
हं.
2022च्या डिसेंबरमध्ये असंच त्यांची काहीतरी ग्रहशांती होणार होती. तर त्यांच्या घरात एक गुरुजी आलेले ग्रहशांती वगैरे काहीतरी करायला, की काहीतरी अशीच पूजा होती ती.
हं. हं.
तर ते जसे घरात आले, त्यांना माहीत पण नाही, की यांना आधी एक मुलगा पण होता.
हं.
तर ते जसे घरात आलेले, ते बोलले की तुमच्या मुलाचा आत्मा अजूनही तुमच्या घरात आहे.
हां.
ते तिथे चाट पडले.
अरे बापरे!
मग काय झालं, काय नाही.
हं. हं.
तर त्यांनी ते बोलले, की मला एक ते बोलले, की याची काही सामान किंवा याचा काही अशी गोष्ट आहे का जी मला भेटेल इथं? ते बोलले, की नाही, तिकडे त्याची रूम आहे.
हं.
ती रूमच आता आहे. त्याचं सामान वगैरे आम्ही सगळं अग्निदाह करताना आम्ही तो जाळून टाकला वगैरे नंतर आम्ही सगळ्या त्याच्या सगळ्या गोष्टी.
हं.
कारण मग ते त्याच्या रूममध्ये गेले.
हं.
त्यांनी आतून कडी लावली. ते 5-10 मिनिटं रूममध्ये बसले. त्याच्यानंतर ते बाहेर आले आणि त्यांनी यांना सांगितलं, की याला एका वारा लागला होता बेसिकली.
हं.
एक फिमेल एक बाईचं एक हे होतं ते बेसिकली भूत होतं ते.
बाई.
भूत की एक प्रेत आत्मा होता बेसिकली तो.
हं.
तो इतका स्ट्राँग होता आणि इतका एव्हिल होता तो, की तिने याच्या माइंडवर असा कंट्रोल घेऊन टाकलेला होता, की याला असं वाटायचं की ते हॅल्युसिनेशन आहे, बट ते हॅल्युसिनेशन नव्हतं, ते सत्य होतं.
हं. नव्हतं. हो.
बाकीच्या माणसाला पण ते असं वाटेल, की सगळं व्यवस्थित चालू आहे, पण ते याला असं वाटायचं, की नाही असं सगळं विचित्रच आहे, सगळं उलटच फिरतंय, सगळ्या लेडीज बेसिकली त्याला जितक्या पण माना उलट्या दिसल्या, त्या सगळ्या फिमेल्सच्याच दिसल्या.
हं. हं.
मेलच्या कोणाच्याच नाही दिसल्या.
नाही दिसल्या. हं.
हो, तर ते बोलले, की हा झपाटला गेला होता म्हणे आणि याचा जो मृत्यू झालाय, हा अनैसर्गिक रित्याने झालेला आहे.
हं. हं.
बेसिकली त्याने त्या दिवशी घाबरून
सगळ्या त्या गोळ्या घेतल्या.
ॲक्चुअली जो ओव्हरडोस ओव्हरडोस जो झालेला, तो त्याने सेन माइंडमध्ये नव्हता केलेला.
हं.
तो तेव्हा झपाटला गेला होता आणि त्याने त्याच्या ह्याच्यातच त्याने जास्त गोळ्या खाऊन घेतलेल्या.
हं. सगळे खाल्ले. हं.
हो, तेव्हा तो स्वतः नव्हता. त्याला खाऊन म्हणजे बेसिकली भरवल्या गेल्या बेसिकली त्याला कोणाकडनं तरी.
हं. समजलं.
हां, तर तो असं-असं किस्सा सांगितला त्याने, की आणि ती बोलली, की म्हणे नंतर आम्हाला इतकं रिग्रेट झालं, की तो एवढं जीव तोडून सांगायचा तेव्हा आम्ही लक्ष नाही दिलं, आम्ही डॉक्टरांकडे वगैरे घेऊन गेलो असं-तसं.
सांगत होता.
आम्ही ह्या अँगलने कधी विचारच केला नाही, की असं पण काही होऊ शकतं.
हं.
आणि मी तिला विचारलं, की "अरे, तुम्ही गावाकडे राहतात. ॲक्चुअली गावाकडे तर अशा गोष्टींवर खूप बिलीव्ह करतात ना लोकं, की असं भुताटकी."
हं, हं.
पहिला अँगल तर त्यांचा भुताटकीवरच असतो काहीही झालं तर.
बरोबर.
मग ते बोलले, की "अरे नाही, आमची फॅमिली खूप प्रोग्रेसिव्ह आहे." तिचे वडील पण PhD professor होते तिचे वडील पण खूप सो त्यांचं पण असं मानणं नव्हतं, की काही असं काही असतं वगैरे. त्याच्यामुळे ते पण असे इग्नोर करत राहिले सगळ्या त्या गोष्टीला. तिची आई जास्त शिकली नव्हती, पण तिची आई पण ते कसं ते नवऱ्याच्या विचारांच्या ह्याच्यातच तिचं पण आता एवढे वर्ष झाले, तिचं पण जरा थोडेसे असे प्रोग्रेसिव्ह विचार होऊन गेलेले.
हं. हो.
सो त्यामुळे ती पण असं सुपरफिशियलीच घेत होती सगळं असं वरच्यावरूनच घेत होती ती, की एवढं काही लक्ष वगैरे काही घालत नव्हती त्या गोष्टींमध्ये.
हं. हं, हं.
सो नंतर त्यांना त्या गोष्टीचा खूप रिग्रेट झाला, की मे बी आम्ही जर काही ह्या अँगलने विचार केला असता, तर मे बी आमचा मुलगा, आमचा भाऊ आमच्या सोबत असता म्हणे आता.
वाचला असता.
सो असा हा किस्सा होता.
खरं आहे. मित्रांनो, आपल्या Kaajwaa YouTube चॅनेलवर दर शनिवारी रात्री 11:30 वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात.
तिथे असं
एकतर कोपऱ्यात बसून असते
खाली आणि माझे डोळे.
आई.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
डोरचा तिथून
हां.
माझा तमाशा बघूनच जातो.
बाई.
पाहिलं, गेली 2 वर्षे आपले सेशन्स अगदी सातत्याने सुरू आहे. मागच्याच वर्षी आपण त्याची 100 देखील गाठली.
तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण आतापर्यंत जवळपास 1500च्या वर भूतांचे किस्से आपल्या या सेशन्समध्ये सादर झालेले आहेत आणि दिवसागणिक हा आकडा अजूनच वाढत चाललाय. तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री 11:30 वाजता फक्त Kaajwaa YouTube चॅनलवर. बाकी सर्व माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जरूर फॉलो करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.